आणि आत्ताच एक माहिती थेट दिल्लीमधून येते. शरद पवारांनी बोलावलेली आहे राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक. आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी निवडणूक लढण्याची शक्यता आज दुपारी चार वाजता ही बैठक आहे आणि त्यासाठीच आता सगळे जे नेते आहेत राष्ट्रवादीचे ते दिल्लीला पोहोचत आहेत. प्रशांत कदम आपल्याबरोबर आहे. प्रशांत, राष्ट्रवादीची काय खलबतं सुरू आहेत?
प्राजक्ता, पाच राज्यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. उत्तर प्रदेश, पंजाब, त्याच्यानंतर उत्तराखंड, गोवा आणि मणिपूर. या पाच राज्यांच्या निवडणुकीच्या संदर्भातच ही कार्यसमितीची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीचे जे जे प्रदेशाध्यक्ष आहेत या राज्यांमधले त्या सगळ्या अध्यक्षांना यासाठी बोलावण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातले नेमके कोण नेते उपस्थित असणार याच्याबद्दल माहिती अजून नेमकी नाहीये. मात्र सगळ्यात फोकस जो असणार आहे तो साहजिकच या पाच राज्यांच्या निवडणुकीसंदर्भातला असणार आहे. विशेषतः राष्ट्रवादीचं लक्ष जे आहे ते गोव्यामध्ये असणार आहे, कारण बऱ्यापैकी ताकद राष्ट्रवादीची गोव्यामध्ये आहे आणि या ठिकाणी काँग्रेस सोबत आघाडी करायची किंवा नाही या संदर्भातला देखील निर्णय जो आहे तो या कार्यसमितीत होऊ शकतो.
प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.